डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठात कुलगुरू डॉक्टर विजय फुलारी यांच्या अध्यक्षतेखाली पहिल्याच व्यवस्थापन परिषद पार पडली. या बैठकीत विषयपत्रिकेवर 75 विषयांवर सांगोपांग व चर्चेचा निर्णय घेण्यात आल्याची माहिती सूत्रांनी दिली. यावेळी विद्यापीठाने शैक्षणिक वर्ष 2024-25 साठी 302 कोटी रुपयाचा खर्चाचा अर्थसंकल्प सादर केला आहे.
या अर्थसंकल्पाविषयी सदस्यांना अवगत करण्यात आले. पुढील मान्यतेसाठी अधिसभा सदस्यांच्या बैठकीसमोर हा अर्थसंकल्प ठेवण्यात येईल, असेही सूत्रांनी सांगितले. बैठकीदरम्यान विद्यापीठीय शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांच्या परीक्षा शुल्कमाफीचा निर्णय घेण्यासंदर्भात विषय मांडण्यात आला होता. यासंदर्भात बैठकीत दुष्काळग्रस्त तालुके आणि महसूल मंडळांनी विद्यार्थ्यांच्या परीक्षा शुल्कमाफी, दुष्काळग्रस्त गावांची यादी प्राप्त करून त्यावर चर्चा केल्यानंतर निर्णय घेण्यात येणार असल्याचे सांगितले. ग्रामीण समस्या अध्यासन केंद्राला गाडगेबाबांचे नाव, ग्रामीण समस्या संशोधन अध्यासन केंद्राला संत गाडगेबाबा नावाची मंजुरी या प्रस्तावादरम्यान देण्यात आली. यासोबतच बैठकीदरम्यान अनेकांचे सातव्या आयोगाचे वेतनवाढ, वैयक्तिक वेतनवाढ आदी विषय बैठकीत मांडण्यात आले. आर्थिक विषयातील समिती गठीत करण्यात येऊन त्या समितीचे सर्व संबंधित न्यायिका वाढ देण्यासंदर्भात ठराव झाला. त्यासोबतच नवीन शैक्षणिक धोरणानुसार सुरू करावयाचे अभ्यासक्रम विषय पुन्हा विद्या परिषदेकडे वर्ग करण्यात आला. संबंधित अभ्यासक्रमांची विद्या परिषदेने शिफारस केल्यानंतर तो विषय व्यवस्थापन परिषदेकडे केला जाईल, असे यावेळी सूत्रांनी सांगितले. Bureau report, AINews, Chhatrapati Sambhajinagar.